तुमचा जन्म झाल्यानंतर एका मिनिटात तुमचं वय वाढतं, यावरती तुमचा विश्वास बसेल का? होय, हे खरंय. साऊथ कोरियात जर तुम्ही गेला तर एका रात्रीत तुमचं वय वाढतं. तेथे मुलगा जन्माला आल्यानंतर डॉक्टर स्वतः सांगतात की अभिनंदन, तुमचा मुलगा एक वर्षाचा झालाय. सगळीकडे जन्माला आल्यानंतर वय झिरो असतं, पण साऊथ कोरियात ते एक वर्ष होतं. तर असं का? तर यामागे साऊथ कोरियाचे एक लॉजिक आहे आणि ते म्हणजे कोरियन लोक आईच्या पोटातील नऊ महिन्याचा राऊंड फिगर करून एक वर्ष पकडतात. म्हणजे मुलगा नऊ महिने पोटात असतो ते सुद्धा ते पकडतात. पण खरा विषय हा आहे की तिथे तुमचा वाढदिवस असो वा नसो, एक जानेवारीला अख्खा देश एकाच वेळी एक वर्षाने मोठा होतो. म्हणजे हॅपी न्यू इयर कमी आणि हॅपी वाढदिवस टू ऑल हे जास्त असतं. म्हणजे असं समजा एखाद्या बाळाचा जन्म एकतीस डिसेंबरला जर रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी जर झाला म्हणजे ते एक वर्ष झालं आणि बरोबर दोन मिनिटांनी जेव्हा एक जानेवारीला बारा वाजून एक मिनिटं होतो तेव्हा ते बाळ दोन वर्षाचं होतं. म्हणजे फक्त दोन मिनिटात दोन वर्षाचे. पण यामुळे तेथे प्रचंड गोंधळ व्हायला लागला. पासपोर्टवर वेगळं वय, शाळेत वेगळं वय आणि मित्रांमध्ये वेगळं वय. पण दोन हजार तेवीस पासून साऊथ कोरियाने शासकीय कामांसाठी इंटरनॅशनल एज स्वीकारलंय. पण तरी तेथील लोकांसाठी कोरियन एज हे त्यांचं इमोशन आहे आणि आजही त्यांना जर वय विचारलं तर ते कोरियन पद्धतीने सांगतात. तर तुम्हाला कोरियाबद्दल हे माहिती होतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टी मराठीतून ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.